बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी जळगावमधून. थंडीचा जोर वाढताच जळगावमध्ये खास अशा झणझणीत भरीत पार्ट्यांचं आयोजन केलं जात असतं. सध्या जळगावमध्ये थंडीची लाट असल्यामुळे अनेक भागामध्ये भरीत पार्ट्या आयोजित केल्या जात आहेत. जळगाव तालुक्यामधील कंडारी गावामध्ये प्रमोद बऱ्हाटे यांच्यातर्फे भरीत पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून प्रमोद बऱ्हाटे हे भरीत पार्टीचं आयोजन आपल्या मित्रपरिवारांसाठी करत असतात. प्रमोद बऱ्हाटे यांनी आयोजित केलेल्या या भरीत पार्टीला मंत्री संजय सावकारे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावून भरीत आणि त्यासोबत असलेल्या खास कळण्याच्या भाकरीचा आस्वाद घेतला.
अठ्ठावीस वर्षापासून जळगावमध्ये परेश फार्म हाऊसला भरीत पार्टी करतोय. गेल्या म्हणजे प्रत्येक हिवाळ्यामध्ये भरताचे खानदेशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात क्रेज आहे की जळगावचं भरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता विकलं जावं लागलं. आणि त्याचा उद्देश असा आहे आमचा भरीत पार्टी घेण्याचा की सर्व प्रकारचे मित्रमंडळी त्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणणे, विचाराची देवाणघेवाण होते आणि एक प्रकारचं गेट टुगेदर होतं.
प्रमोद बऱ्हाटे दरवर्षी याचं आयोजन करत असतात. सगळ्याच मित्रमंडळींना, सगळ्या प्रकारच्या राजकीय पक्षांना त्यांनी बोलवलेलं असतं. सगळे येऊन इथे भरताचा आनंद घेत असतात. या भरताचं वैशिष्ट्य म्हणजे केवळ भारताचं नाही, भारताच्या बाहेरही या भरताची मागणी असते. बरेच लोक याला म्हणजे ते कच्चं बनवून घेऊन जातात. विशेषतः लाकडावर भाजलेलं तुरकाट्या म्हणतात, तुरकाट्यावर भाजलेलं भरीत, ते कच्चं भरीत गावोगावी घेऊन जातात आणि तिथे गेल्यावर पुन्हा त्याला फोडणी वगैरे देऊन ते खाल्लं जातं. इतकं या भरताला चांगली टेस्ट असते. म्हणून मग मी तर आग्रह करेन सगळ्यांनी एकदा येऊन खानदेशमध्ये या भरताची चव घ्या.